हाय, सगळ्यांचं स्वागत आहे Samarth Babar च्या यूट्यूब चॅनलमध्ये.
block
तर आम्ही शनिवार, आज शनिवार आहे, गावाकडे आलोय, कारण की आपणाला डाळिंबाचा बाग लावायचा आहे आणि त्याच्यासाठी घरीच रोपं तयार करतोय आम्ही.
बन बन बन.
चार हजार रोपं करायचे आहेत आपल्याला. गावाकडे जी आमची जमीन आहे ना, तिकडं आम्हाला डाळिंबाचा बाग लावायचा आहे. है ना पिलो? मग आज शाळेत पी टी एम होतं, पी टी एम बघितलं, नंतर चार साडेचारला आता गावाकडं आलोय आणि पिशव्या भरायचं काम चालू आहे. ट्रॅक्टरनं माती उकरून घेतली आणि सम्राट जन्मल्यापासून पहिल्यांदाच पिशव्या भरतोय. Samarth तर एक्सपर्ट आहे पिशव्या भरायला, पण Samarth सम्राट सुद्धा भरतोय आता. लाडूले काय करते, काय चाललंय? काय माती भरतो? कुणाला देतो भरून, मला का दादाला? मला दे की. बाळा कुठे ठेवायला तू पिशव्या?
उघडून ठेवतोय.
ओ कुठे ठेवतो दादा? अरे बाळा
माझा तरीका कोणाला
मम्मी ओ ग,
मी एकदा साजरा भरतो.
काय झालं? तू पिशवी भरला का?
बघ.
बघू. अरे बापरे, दादाला दाखव. दादा बघ रे, लाडोलीने पिशवी भरली आहे.
बघू.
आमचं एक कॅरेट झालं तर सम्राटच्या दोन पिशव्या.
माझे माझे बघू तर. बघ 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 बघ.
किती आनंद बघाय, बघ किती आनंद झाला त्याला. अडीच वर्षाचा तर हाय.
पप्पा पप्पा बघ आमच्या माती.
बघा आमची माती. ओ तुमची पिशवी आम्हाला द्या की कॅरेट भरायला.
नाही नाही नाही
आव द्या हो, द्या हो मामा. कुठे चालली आहे तुमची पिशवी? अ सम्राट मामा, आई आई द्या की तुमची पिशवी.
नाही नाही नाही.
द्या हो, दादाला तर द्या.
हे देतात.
आईला देत नाही का?
हा
अं? आईला नाही देणार?
हा.
दे की हो, इथं ठेव, इथं कॅरेट मध्ये इथं ठेवा.
अरे तिथे छोट गाडी.
तुला स्पेशल कॅरेट पाहिजे?
हा, मी एकदाच देणार आहे लास्टला.
अरे पण त्या आडव्या पडून माती सांडली की त्यातली.
हे मी ठेवली असं उल्लू म्हणायला
कुणाला?
लोकच कुठं
एका दिवसात होतील ना हो चार हजार पिशव्या.
शक्य नाही, असं शक्य नाही.
कुठे ठेवला तो?
काय पाहिजे तुया?
शक्य कसं नसतंय, प्रयत्न केला तर होणार की.
कुठे ठेवलं काय माहिती नाही. काकी पाशी
गाडी पशी ठेवला.
मम्मी
अ होय हो.
कशानं दम लागला? काय? हम्म.